आणि इथं आल्यानंतर काय होईल, इथं पण तुम्हाला तसे टेबल लावावं लागतील. आणि या टेबल आडवा आडवा चालणार नाही का?
लावू शकतो ना आपल्याला त्या फक्त तयार केली
म्हणजे आडवा लावला ना असा, म्हणजे इथं बसतील आणि इथं लिहितील, त्यांना स्वतःलाही लिहायला कामात येईल ते. आणि आपण ज्या सह्या देणार आहेत सह्याला कागद येईल तर काय?
काय इथं लावू?
काय नाही, मला सांगा थोडं काटले का नाही का ते खराब होऊन जाईल ते.
हा?
नाही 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 कापावं लागेल. प्रत्येकाला कापावं. ते ना कापानंतर बाहेर यायला वरती अटकायची.
टेबल अरे हा, तुम्हाला खोलता येणार त्याला.
हा खोलता येईल.
बस बस बस, कापू नका ना.
नाही नाही नाही.
आणि फोल्ड होते ते.
हो हो हे काढून घेऊ.
हे फोल्ड करा आणि तुम्ही फक्त हात जाईल असं करा.
हात आणि कागद.
म्हणजे बघा, एक दोन तीन चार असे कप्पे मोकळे करा. तुम्हाला मी टेबलचं जसं टेबल आहे ना त्याच्या सेंटरला करा ते. आणि बरोबर.
आणि आपलं टपाली मोजायला.
आणि ते पुन्हा क्लोज करून घ्या.
हा, एक
आणि
आता जाते.
ते पुन्हा क्लोज करून घ्या.
हा, एक
आणि
आता जाते.
शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस कामी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान पूर्ण झालेले आहे. त्या मतदानाची मतमोजणी प्रक्रिया ही दिनांक एकवीस डिसेंबर रोजी नगर परिषदेचे मुकेशभाई पटेल मेमोरियल टाऊन हॉल या ठिकाणी मोजणी करण्यात येणार आहे. या मोजणीसाठी नगर परिषदेमार्फत एकूण बारा टेबलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अकरा टेबल हे सी यूमधील मतमोजणीसाठी नियुक्त केलेले आहेत व एक टेबल हे टपाली मतपत्रिकेसाठी ठेवण्यात आलेलं आहे. प्रत्येक टेबलावरती एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक, एक शिपाई कर्मचारी अशी अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच मतमोजणी ही एकूण आठ फेऱ्यांमध्ये होणार आहे. आठ फेऱ्यांमध्ये प्रत्येक फेरीमध्ये एक दोन प्रभागांची मतमोजणी होणार आहे, जेणेकरून प्रभाग क्रमांक एक व दोन ही पहिल्या फेरीत अशा प्रकारे एकूण आठ फेऱ्या होतील. आठ फेऱ्यांमध्ये सोळा प्रभागांची मतमोजणी होणार आहे व टपाली मतमोजणीसाठी एक सेपरेट टेबल आहे. तथापि टपाली मतदान हे फक्त एकूण चार झालेलं आहे. या अनुषंगाने आपली मतमोजणीची तयारी झालेली आहे.
एकवीस तारखेला सकाळी आठ वाजेपासून मतमोजणी साठी जे कर्मचारी अधिकारी नियुक्त करण्यात आलेली त्यांना सकाळी आठ वाजेपासून प्रवेश दिला जाईल. तसेच दहा वाजेपासून मतमोजणी सुरू होईल. त्याआधी उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात येईल व त्यानंतर फेरीनिहाय मतमोजणी प्रतिनिधी यांना प्रवेश दिला जाईल. प्रत्येक प्रभागाची मतमोजणी झाल्यानंतर पुढील प्रभागातील मतमोजणी प्रतिनिधी यांना प्रवेश दिला जाईल. तसेच उमेदवार व प्रतिनिधी यांच्यासाठी मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश करता येईल व त्यांना सगळं मतमोजणीची प्रक्रिया बघता येईल. त्याचप्रमाणे मीडिया सेलसाठी आपण स्वतंत्र बैठक व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे शिरपूर नगर परिषद मार्फत अशी मतमोजणी पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे.